नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रामकृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध जरदुष्ट्र, महावीर मानव संत, मानव्याचे दीपस्तंभ, दीन दीन होऊन त्यांचे वंदुया चरण. सत्यशील प्रामाणिकता, त्याग पिळवणुकीस आळा, मानव्याचे अधिष्ठान, ईश तत्वदर्शन. यांचे ज्ञान विज्ञान हाच सुसंस्कार, विवेकाच्या आनंदाचा लाभ शिक्षणात.
जत तालुक्यातील डफळापूर येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूलच्या दोन हजार तीन दोन हजार चारच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल एकवीस वर्षांनी हे माजी विद्यार्थी एकत्र आल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद जाणवत होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचे फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच मुलामुलींनी आपला परिचय, आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी मनसोक्त जेवणाचा आस्वाद घेतला. यावेळी प्राचार्य टी जी पाटील सर, प्राध्यापक B R Patil sir, Bhosale sir, Halkode sir, Mane sir, Sankpal sir, Sasane sir, Kale sir, T R Chavan sir, Banni sir, तसेच सुवर्णा जाधव, आरती बन्ने, संगीता शिंदे, सीमा चव्हाण, सीमा सुतार, पूजा चौगले, फरहाना मकानदार, दीपाली माने, निलोफर नदाफ, कविता एवळे, कविता माळी, सुजाता कांबळे, उषा जाधव, रुपाली नाथ, मनीषा सौदे, सुहासिनी सावळे, कौसर शेख, अर्शिया आतार, दीपाली गायकवाड, रेखा मस्के, पूनम चव्हाण, लाडूताई शिंदे, अर्चना माळी, त्याचबरोबर अमोल माळी, अमोल कोरे, राजू शेळके, विनायक एकोंडे, विकास माळी, अंकुश माने, संदीप पाटील, सिद्धार्थ वाघमारे, राजू शेळके, अमोल मोरे, अजय पोद्दार, सूरज महाजन, गणेश पोद्दार, प्रधान कचरे, दिलीप चव्हाण, आशिष पाटील, सज्जन चव्हाण, अमित लांडगे, सागर गुरव, संतोष पाटोळे, प्रवीण पाटोळे, अमीर नदाफ, देवदास पाटील, सागर पाटील, शहाजी शिंदे, सत्यवान आठवले, सुनील पाटील, अमोल पाटील, इराप्पा एंगाळे, एकनाथ चव्हाण, विजय महाजन, अनिल हंकारे, विशाल हांडे, संजय बंडगर, शंकर हेलकडे, तम्मा एडके, आप्पा पवार, उमेश तेली, निषाद खतीब, रणजित वाघमारे, आनंदा इंगळे, अंकुश म्हेत्रे, सतीश कांबळे, किरण शिंदे, राजू शिंदे आदी उपस्थित होते.
नमस्ते. आज आमच्या अ, राजे विजयसिंह डफळे हायस्कूल या ठिकाणी आमच्या दोन हजार तीन चारची जी दहावीची बॅच होती त्याचा गेट टुगेदर आयोजित करण्यात आलेला होता आणि आज एकवीस वर्षानंतर आम्ही सर्व मुलं मुली एकत्र भेटलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे आम्हाला जास्त आनंद होतोय आमच्या ह्या अ, गुरुजनांना भेटून. आम्हाला जे शिकवायला होते ते सगळे शिक्षकांना बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि त्यांचं मार्गदर्शनामुळेच आज आम्ही आयुष्यामध्ये अ, खूप यशस्वी झालो आहोत आणि आज अ, खरंच आजचा दिवस आमचा खूप आनंदाचा आहे.
मी अमोल सुभाष कोरे. आमची दोन हजार तीन दोन हजार चारची दहावीची बॅच तब्बल एकवीस वर्षानंतर आम्ही सर्व मित्र व मैत्रिणी तसेच आमचे गुरुजन वर्ग आम्ही एकत्र आलो आणि आजचा दिवस हा खरोखर सोनेरी कागदावर लिहिण्यासारखा आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवसा म्हणजे आम्ही आज एक आज परत एकदा शाळा भरवलेली आहे आणि त्या एक दिवसाची शाळा आम्ही पूर्ण उत्साहानं आम्ही आज साजरी केलेली आहे. आणि सर्व शिक्षकांना बघून आम्हाला खूप आनंद झाला. सर्व मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या व आजचा दिवस खूप आनंदात गेला. धन्यवाद.
म्हणजेच राजे विजयसिंह डफळे हायस्कूल ज्युनियर कॉलेज यांचा गेट टू दोन हजार तीन चार या बॅच दहावीच्या बॅचचा आज आम्ही गेट टुगेदर ठेवलेला आहे. आणि खरं तर टेक्नॉलॉजीचा फायदा घेतला आम्ही, कारण या टेक्नॉलॉजीच्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपमुळे आम्ही सगळेजण एकत्र आलो. आज तब्बल एकवीस वर्षानंतर भेटतोय, अगदी एक तप उलटून गेलं असं वाटतं, पण सगळे चेहरे, बऱ्याच जणांची नावं लक्षात नाहीत, पण चेहरे मात्र ओळखीचे आहेत. आणि आज खरंच सगळ्या मैत्रिणींना, आमच्या गुरुजनांना, सगळ्यांना भेटून खूप खूप आनंद झाला. असं वाटतं की परत आम्ही ते आयुष्यातच जगतोय, दहावीचं बालपण, आपल्या शाळेची लाईफ परत आम्ही एन्जॉय करतोय. खरंच खूप धन्यवाद. ज्या मुलांनी गेट टुगेदरची जी कमिटी आहे त्या सर्वांचे खरंच खूप धन्यवाद.
माझे नाव सागर कालिदास गुरव. आजच्या आमची दु- जुनी बॅच दोन हजार तीन चारचे सर्व मित्रमैत्रिणी आणि गुरुजन वर्ग आज या ठिकाणी आम्ही सगळे एकत्रित जमलो आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. जुने दिवस आम्ही पुन्हा नव्याने जगलो. धन्यवाद.
मी सीमा चव्हाण. आज आमचा दोन हजार तीन चारच्या दहावीच्या बॅचचे गेट टुगेदर आहे. सर्वांना भेटून खरंच खूप आनंद झाला आहे आणि खरं सांगायचं तर गुरुजनवर्यांना सगळ्यांना भेटून छान मार्गदर्शन भेटलं आणि म्हणजे शब्दच सुचत नाही आहेत काय सांगावं, इतका आनंद झाला.
आज दोन हजार तीन चार दहावीच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमानिमित्त आज सर्व शिक्षक, विद मित्रमैत्रिणी दहा दहावीचे दोन हजार तीन चारचे एकत्र एका ठिकाणी आले. भरपूर मौज मजा झाली, जुन्या आठवणी ताज्या झाल्या, भरपूर आनंद झाला.
मी सुहासिनी सावळे आणि आज डफळापूर राजीवजी सिंह डफळे हायस्कूल डफळापूर इथे आपलं आमचं तब्बल एकवीस वर्षांनी गेट टुगेदर केले. खूप जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. खूप छान वाटत आहे. सर्व मित्रमैत्रिणींचे चेहरे बदललेत तरी पण एवढा आनंद आज गगनात मावेनासे झाले. आमचे गुरुवर्य जे आदर्श गुरु आहेत ते सर्वजण आज आम्हाला भेटले. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. खाल्लेले डब्बे, केलेले दंगामस्ती, खेळलेलं ग्राउंडवरती खूप छान वाटत आहे. आणि आज ज्यांनी नियोजन केले ह्या कार्यक्रमाचे असे सर्व मित्रमैत्रिणींना, शिक्षक वर्गांना खूप खूप आभार. Thank you.
Raju Murappa Shelke. एकवीस वर्षानंतर जे आमच्या दहावीचा जो आम्ही शाळा शिकल्या त्या सर्व आठवणी आमच्या ताज्या झाल्या, मन भरून आलं आणि सगळ्यांना मित्रमित्रांना भेटल्यामुळं आम्हाला आनंद असं मावेन असं झालंय.
एकवीस वर्षानंतर आम्ही सर्वजण दहावी अ ब क तिन्ही तुकड्यातली मुलं एकत्र आले, मुलं मुली सगळी एकत्र आलेले, त्यामुळं खूप आनंद झाला आहे आणि जुन्या आठवणींना या ठिकाणी आम्ही उजाळा देण्याचं काम केले. कोण काय करते, कोण काय करत नाही हे काही आम्हाला इतक्या दिवसात समजलं नव्हतं, पण एकत्र आल्यामुळं त्या सर्व गोष्टी समजल्या. सर्वांना भेटून खूप आनंद झाला.
गेट टुगेदर दोन हजार ती दोन हजार तीन चारची बॅच आज एकत्र भेटलो, एवढं भारी वाटलं, मस्त वाटलं, एन्जॉय केला, एकदम मस्त भारी वाटलं.
गेट टुगेदर घेतलेल्या मुलांनी खूप आनंद झालाय, खूप छान वाटतंय. जुने शिक्षक लोक पण भेटले, त्यामुळं खूप म्हणजे खूपच आनंद झालाय. बस.
आज आमच्या दोन हजार तीनच्या दहावीच्या स्नेहसमारोह मेळावा बरं वाटलं सर्व मित्रांना भेटून. आज बऱ्याच वर्षांनी भेट झाली, एकवीस वर्षांनी भेट झाली नाही मुलांच्या. सर्व काही गावातून असेल, आज परगावातून आलेले आहे सर्व, पुण्याला मुंबईला जॉबला आहे सर्वजण. त्यांना बघून भेटून आनंद झाला आणि जुन्या आमच्या आठवणी पूर्ण खिळखिळून निघाल्यात. त्याचप्रमाणे शिक्षक, आज शिक्षक पण सगळे बऱ्यापैकी भेटलेले आहेत, ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज आम्ही जिथं आहे आहे मस्त वाटलं म्हणजे शाळेतच.
टुगेदर हे छान वाटलं झाला साजरा. जुन्या आठवणी हे का नाही खूप आहे, म्हणजे वीस वर्षाच्या पूर्वीचा आनंद आता आनंद खूप भेटला. नंतर हे का नाही बघून आनंद झाला, लय भारी वाटलं. सगळी मैत्री मित्र सगळे भेटले, त्यामुळे का नाही खूप खूप आनंद झाला.
आज द दहावीचा स्नेह मे स्नेह मेळावा आहे आणि हा मेळावा आम्ही भरपूर दिवसापासून नियोजन करत होतो, पण तो नियोजन होत नव्हता. पण यावेळी एक दोन महिन्यापासून आम्ही जास्तीत जास्त ताकद लावून हा स्नेह मेळावा घेतलेला आहे आणि आज जी मुलं आलेली आहेत, जी एकत्र आलेले आहेत, भरपूर लांबून आलेले आहेत, कोण कोणाचं बिझनेस थांबवलं आहे, कोणाचं लग्न होतं, कार्य होतं, तरीसुद्धा ते सोडून इथं कार्यक्रमाला आहेत. त्या सर्वांचं अभिनंदन. प्लस जे शिक्षक आहेत यांचंही मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.
मी सुवर्णा जाधव. आमची दोन हजार तीन चारची बॅच दहावीची. आजचा हा कार्यक्रम खरंच म्हणजे आठवणीत ठेवण्यासारखा आहे.
सर्वांनी वर्गात बसून घ्यायचं आहे. राजू शेळके, विकास माळी, वर्गात वर्ग आपल्यासाठी तयार केलेला आहे.
आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्या एकवीस वर्षापूर्वीची आज भेट झाली आणि आजचा हा दिवस खूप आमच्यासाठी म्हणजे आनंदाचा आहे आणि खूप छान वाटलं मित्रमैत्रिणींना भेटून, आमच्या शिक्षकांना भेटून.
एकवीस वर्षानंतर परत वर्गात बसलेलो नाही.
ह्या शिक्षकांमुळे आम्हाला चांगले संस्कार मिळाले आणि तेच आम्हाला भविष्यात आता पुढे उपयोगी पडत आहेत आमच्या संसार जीवनात वगैरे.
रोहिदास पाटील नेटे, चला चला वर्गात चला.
ठीक आहे.
दोन हजार तीन दोन हजार चार दहावी बॅ दहावीची बॅच गेट टुगेदर झाला. या सुवर्णक्षणी खूप आनंद झाला. जवळपास काही मित्र एकवीस वर्षानंतर या ठिकाणी एकत्र आले आणि खूप सगळ्यांना भेटून, मित्र आणि मैत्रिणींना भेटून खूप आनंद झाला.
इथे अ, माझ्या माझे मैत्र माझे मित्र मैत्रिणी भेटल्या, त्यामुळे मला खूप आनंद झाला आणि गेट टुगेदर च्या निमित्तानं सगळ्यांच्या भेटी झाल्या. मग असं पूर्वीचे सगळे दिवस आठवले, सगळे शाळेतले दिवस आठवले आणि आज खूप मस्त वाटते. वीस वर्षांनी आम्ही भेटलो आणि आमचे गुरुजी पण अ, शिक शिक्षक वर्ग इथं भेटलो, त्यामुळे आम्हाला खूप मस्त वाटतं, खूप अ, छान वाटतं.
तात्यासाहेब शिंदे. आज दहावीची बॅच दोन हजार तीन दोन हजार चारचे विद्यार्थी विद्यार्थी सर्व एकत्र आलो आहे. तरी सर्व मित्र मैत्रिणी भेटल्यामुळे सर्वांना आनंद झाला आहे. त्यामुळे जे हे ज्यांनी नियोजन केलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन.
मी राहायला तासगावचा सध्या. हा कार्यक्रम घेण्यासाठी सलग दोन वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय. आज या कार्यक्रमाला यश मिळालेलं आहे आणि बऱ्यापैकी सगळेजण जमलेले आहेत. खूप आनंद वाटतोय आणि छान वाटायला लागले. आमचे मित्र अमोल कोरे, अंकुश माने, अजय पोद्दार असे बरेचसे कार्यकर्ते आमचे जवळचे जे मित्र आहेत त्यांनी बरोबर सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे. छान वाटलेला आहे. मस्त.
मी अजय पोद्दार. आज तब्बल एकवीस वर्षानंतर आम्ही इथं सगळे जमलो आहे. खूप छान वातावरण तयार झालं इथं. पूर्ण सगळ्या जुन्या आठवणी आठवणींना आमच्या परत एकदा उजाळा मिळाला आणि आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. हा कार्यक्रम इतक्या वर्षानंतर घडून आला. सगळे मित्रमैत्रिणी आम्ही परत एकदा भेटतोय. धन्यवाद.
एकवीस वर्षानंतर आम्ही या शाळेमध्ये एकत्र जमलेलो आहे आणि एक म्हणजे फिलिंग एवढी चांगली वाटली आज हे मित्रमैत्रिणींना बघून एकदम, ते त्यासाठी म्हणजे धन्यवाद. आणि बरंच म्हणजे इथं बरंच काही शिकायला भेटलं एवढ्या वर्षांना.
आम्हाला शाळेचे दिवस परत आठवले.